बिझनेसचा पहिलाच रूल आहे की कोणावर विश्वास नका करायचं. तर एकतर स्वतःच काहीतरी करायचं. खूप लोकांना वाटतं की UPSC खूप अवघड आहे, UPSC मध्ये 1% चान्स आहे काहीतरी बोलतात, राईट? मी तुम्हाला सांगतो, बिझनेसमध्ये त्याच्यापेक्षा कमी चान्स आहे. असं कुठलाही बिझनेस नाही जो अपस्केल जाणार आहे कंटिन्युअसली. त्याला डाऊनफॉल्स आहेत, त्याला गेन्स आहेत, सगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
सो फिनिक्स हा असा पक्षी आहे की जो मला मोटिवेट करतो की ठीक आहे, आज वाईट वेळ आहे, उद्या परत राखेतनं उभं राहायचं. तर बिझनेसच तुला बिझनेस बद्दल एवढं शिकवेल ना की जे कुठलंही कॉलेज, हार्वर्ड युनिव्हर्सिटी पण नाही शिकवू शकत.
नाही शिकवू शकत. नाही
स्वतःचा ब्रँड आहे ना, स्वतःच्या स्टाईलने बिल्ड करायचा. आम्हाला माहिती आहे आपला रुटेड ब्रँड पाहिजे. बिझनेसचा सगळ्यात मेन रूल सांगतो, डोक्यावर बर्फ, जिभेवर साखर आणि पायाला भिंगरी. पाहिजे ते चेंज करू शकतो, पाहिजे ते शोक करू शकतो, पण नाही. तुमचं विजन काय आहे, तुम्हाला कुठे जायचंय? तुम्ही आता जे 10 लाख रुपये कमवले ते तुमचं अंत आहे का की तुम्ही आता चेंज करताय? अंत असेल तर करा.
ते वास्तू तथास्तु म्हणत असतील.
<laughs> वाचतो तसं येतील अगदी.
म्हणायचं येतायत 10 लाख, 15 लाख येतायत, येऊ दे, मी आहे, मी सक्षम आहे.